नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, रक्षाबंधनपूर्वी कर्मचाऱ्यांना सरकारची भेट, महागाई भत्त्यात चार टक्के वाढ. काय आपण पाहू सविस्तर. रक्षाबंधनापूर्वी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी मिळू शकते. त्यांना सध्याच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान एक अतिरिक्त महागाई भत्ता डी ए मिळू शकतो. महागाईच्या ताज्या आकडेवारीनुसार जुलै दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन ते चार टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे देशातील कोट्यवधी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. वर्षातून दोनदा घोषणा केली जाते. सामान्यतः फेब्रुवारी मार्च आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये वर्षातून दोनदा महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली जाते, जी अनुक्रमे जानेवारी आणि जुलैपासून लागू केली जाते. यामुळे कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईला तोंड देण्यास मदत होते. या वर्षी मार्चमध्ये दोन टक्के वाढ झाल्याने सध्या महागाई भत्ता दर पंचावन्न टक्के आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दिला जातो, तर पेन्शनधारकांना डी आर दिला जातो. डी ए कसा मोजला जातो? कामगारांसाठी महागाई भत्ता अखिल भारतीय औद्योगिक कामगारांसाठी ग्राहक किंमत निर्देशन च्या आधारे मोजला जातो. देशातील अठ्ठ्याऐंशी औद्योगिक केंद्रांमधील तीनशे सतरा बाजारपेठांमधून गोळा केलेल्या किरकोळ किमतीच्या आधारे A I C P I I W निर्देशांक जारी केला जातो. दरमहा कामगार आणि रोजगार मंत्रालयाशी संलग्न कामगार ब्युरो कामगारांसाठी महागाई किती वाढली आहे किंवा कमी झाली आहे याची माहिती देते आणि त्यानंतर या आधारावर महागाई भत्ता किती वाढवायचा हे ठरवले जाते. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये महागाई meter A I C P I I W एकशे त्रेचाळीसवर होता, जो मे पर्यंत वाढून एकशे चव्वेचाळीस झाला. यानुसार महागाई भत्ता तीन ते चार टक्क्यांनी वाढवता येतो. सरकार गेल्या बारा महिन्याच्या C P I I W डेटाच्या सरासरी किमान सातव्या वेतन आयोगाअंतर्गत दिलेल्या सूत्राच्या आधारे डी ए मोजतो. महागाई भत्ता बरोबर बारा महिन्याची सरासरी C P I I W दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस भागिले दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस गुणिले शंभर. येथेच दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस हा सातव्या वेतन आयोगाअंतर्गत विचारात घेतलेला कालावधी आहे. C P I A L आणि C P I R L दोन्हीमध्ये घट. जरी मे दोन हजार पंचवीसचा C P I I W data अद्याप पूर्णपणे जाहीर झालेला नसला तरी महागाईच्या नवीन ट्रेंडवरून अंदाजे अंदाज लावला जात आहे. कामगार मंत्रालयाच्या मते मे दोन हजार पंचवीसमध्ये कृषी आणि ग्रामीण कामगारांसाठी किरकोळ महागाई अनुक्रमे दोन पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के आणि दोन पॉईंट सत्त्याण्णव टक्के झाली, जी एप्रिलमध्ये तीन पॉईंट पाच टक्क्याहून अधिक आहे. C P I A L आणि C P I R L दोन्ही किरकोळ प्रमाणात एक हजार तीनशे पाच आणि एक हजार तीनशे नव्याण्णव अंकांवर घसरले.
जे ग्रामीण महागाईवर घट दर्शवते. महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी C P I L आणि C P I R L थेट वापरले जात नसले तरी ते व्यापक चलनवाढीचे ट्रेंड दर्शवतात, जे C P I I डब्ल्यूमध्ये देखील प्रतिबिंबित होऊ शकतात. जर येत्या काही महिन्यांमध्ये C P I I W स्थिर राहिला किंवा किंचित वाढला, तर सरकार महागाई भत्त्यात तीन ते चार टक्के वाढ मंजूर करू शकते. यामुळे महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के किंवा एकोणसाठ टक्के होईल. जून दोन हजार पंचवीससाठी C P I I W data प्रसिद्ध झाल्यानंतर अंतिम वाढ कळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.